जय जिजाऊ. आज नवरात्रोत्सवाची सहावी माळ. मुक्ता साळवे. मुक्ता साळवे ही वस्ताद लहुजी साळवे यांची पुतणी, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या शाळेत शिक्षण घेणारी, इयत्ता चौथीत वयाच्या 14व्या वर्षी मांगा महाराविषयी हा निबंध लिहिणारी. ती त्या निबंधामध्ये असे लिहिते, वेद जर आम्हाला वाचण्याचा ऐकण्याचा अधिकार नसेल तर वेद हा आमचा धर्मग्रंथ नाही आणि वेदाला मानणारा धर्म तो देखील आमचा नाही. त्यामुळे आम्ही वेदातील शिकवणीनुसार आचरण करण्याची आवश्यकता नाही. जर हा आमचा धर्मग्रंथ नसेल तर आमचा धर्मग्रंथ कोणता, आमच्या धर्माचं पुस्तक कोणतं आणि आमचा धर्म कोणता, असा जळजळीत प्रश्न मुक्ता साळवे या वयाच्या 14व्या वर्षी या ठिकाणच्या समाज व्यवस्थेला व धर्मव्यवस्थेला विचारते. त्याचबरोबर जेव्हा राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांचा सत्कार मेजर कॅन्डी करतात तर त्या कार्यक्रमामध्ये मुक्ता साळवे यांनी जो निबंध लिहिला त्यामुळे मेजर कॅन्डी ही मुक्ता साळवेला चॉकलेट देऊन तिचं कौतुक करतात. तर तेव्हा मुक्ता साळवे मेजर कॅन्डीला म्हणते की कॅन्डी साहेब, आम्हाला ही चॉकलेट नको, तर आम्हाला वाचण्यासाठी, आमचा विकास करण्यासाठी आम्हाला पुस्तके हवी आहेत. त्याचबरोबर ती असंही म्हणते की जो शूद्रातू शूद्र समाज आहे, अस्पृश्य समाज आहे, या सर्वांना एक आजार जडलेला आहे आणि या आजारावर एकच औषध आहे आणि ते म्हणजे शिक्षण. की आपण सर्वांनी जर शिक्षण घेतलं तर आपला सर्वांगीण विकास होईल. त्यामुळे सर्वच शूद्र समाजातील, अस्पृश्य समाजातील मुला मुलींनी शिक्षण घेतलं पाहिजे. त्याचबरोबर त्या काळामध्ये म्हणजे साधारणतः 125 वर्षाच्या अगोदर मुक्ता साळवे यांनी ही जी काही मानवाने निर्माण केलेली जाती व्यवस्था आहे या जाती व्यवस्थेला विरोध केला. जाती व्यवस्थेचं निर्मूलन व्हावं आणि जे शूद्राती शूद्र आहेत त्यांचे हक्क अधिकार त्यांना मिळावेत. त्याचबरोबर महिलांना देखील सन्मानाची वागणूक मिळावी हे मुक्ता साळवे यांनी तेव्हा सांगितलेलं आहे. त्यामुळे आजच्या महिलांनी मुक्ता साळवे हिच्याकडे जी चिकित्सक वृत्ती होती आणि जो महात्मा फुलेंकडून, सावित्रीबाई फुलेंकडून त्यांच्याकडे क्रांतिकारक विचार आला आणि मुक्ता साळवे यांनी क्रांतिकारक विचारांची मांडणी केली, ते आजच्या महिलांनी स्वीकारावं, अंगीकारावं आणि मुक्ता साळवेंचा आदर्श घेऊन आपल्या मुलाबाळांवर संस्कार करावेत.